अरे आत्या आली. मम्मी मम्मी आत्या आली.
आत्या आली, चल माय संग खाली. आपण आहे ना कुलूप लावून टाकू, मग येतोय आता आणि गेट लावलेलं बघितलं ना, यायची नाही घरात. चल. हं लॉक लागले. वहिनीला फोन करते. हॅलो वहिनी, अहो मी आले होते बाहेर, गेटला लॉक लागले. हा हो ताई, आम्ही बाहेर फिरायला आलोय ना, म्हणून कुलूप लावलं होतं. बाहेर गेलेत का? बरं ठीक आहे मग.
अरे मावशी आली आहे. एक काम करतो, लॉक लावून टाकतो.
हॅलो तायडे, कुठं आहे तू? नाही अगं घरीच आहे, बोल ना काय झालं? अगं मग घराला लॉक लागलंय खाली. हा कुलूप लागलंय? अगं पण मी नाही लावलं कुलूप, काय माहिती मग कुणी लावलं कुलूप.
अगं मम्मी मी लावले कुलूप.
का रे बाळा, तू का लावलं कुलूप?
अगं मम्मी सकाळी आत्या आली तेव्हा तू कुलूप लावलं, मग मावशी आली मग कुलूप नाही लावायचं, त्यामुळे मी लावलं कुलूप.
सॉरी बाळा, माझी चूक झाली, मी असं नव्हतं करायला पाहिजे. थांब मी आत्याला फोन लावते. हॅलो, हा हॅलो, हा ताई म्हणलं संध्याकाळी या जेवायला, आम्ही आलोय घरी. हा मिळून पार्टी करू. हा हा.